मुंबईच्या घाटकोपर कामराजनगरमध्ये आपण पाहू शकता की भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी घाटकोपरच्या कामराजनगरमध्ये या ठिकाणी यांनी देखील या ठिकाणी कार्यक्रमाच्या शुभेच्छा दिल्या आलेल्या आहेत. आपल्यासोबत वार्ड अध्यक्ष कुणाल देवेंद्र आहे. कुणालजी, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम भारताचे पंतप्रधान यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या वाढदिवसानिमित्त घाटकोपर पूर्व सेवाभावी आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे सेवा पंधरवाडा हे अभियान आपण राबवतो आहे. या योजनेअंतर्गत आपण जेवढं पण डाक विभागाचा कार्यक्रम आहेत, योजने आहेत, त्यानंतर आधार कार्ड शिबिर आहे, आपण हे सर्व योजने 2-3 दिवसात राबवणार आहेत. 17 ते 19 पासून आपली शिबिर आहे. आम्ही प्रत्येक जणांना, कामराजनगरच्या जनतेला सर्वांना मी विनंती करतो की आपण या योजनेच्या अंतर्गत आपण लाभार्थी व्हा आणि या योजने जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण कामराजनगरच्या शेवटपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, प्रत्येक जणांकडे आपल्याला पोहोचायचं आहे या योजनेअंतर्गत. तसंच 19 तारखेला यांच्या सेवा पंधरवडा अंतर्गत आपण भव्य आरोग्य शिबिर राबवण्यात येणार आहे. 19 सप्टेंबरला रोजी महानगरपालिका आणि कामराजनगर भारतीय जनता पार्टी वार्ड क्रमांक 133 सोबत आपण भव्य मोठा आरोग्य आयोजित केले आहे. या आरोग्य शिबिरमध्ये आजारी सर्व प्रकारचे आजार आपण तपास करणार आहेत आणि त्यांना योग्य ते इलाज करून त्यांना औषधं उपलब्ध करून देणार आहेत. हे पूर्ण शिबिर मोफत आहेत. आपण सर्वांची विनंती आहे की आपण सर्वांनी या आरोग्य शिबिरमध्ये भाग घेऊन आपले काय असेल ते तपास करून घ्या.
मंडल अध्यक्ष आहेत, काय सांगाल ताई, शुभेच्छा द्याल?
नमस्ते. सर्वप्रथम मी मोदीजींना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते. सेवा पंधरवड्यासाठी मी 133 वॉर्डमध्ये आज आलेली आहे आणि इथे आमचे इथे अनेक कार्यक्रम राबले आहेत. आधार कार्ड शिबिर आहे आणि सुकन्या योजना आहे. योजना चालू केले ती फक्त स्त्रियांसाठी आहे, सशक्त नारी गरोदर महिलांसाठी आहे की त्याच्यासाठी त्यांनी प्रत्येक महिलांच्या ज्या आजारावर त्यांना जे उपचार हवेत ते प्रत्येक महिलांनी त्याचा लाभ घ्यावा. ते मोदीजींनी खूप मोठी आता चालू केलेलं आहे योजना, त्यासाठी प्रत्येक महिलांनी त्याचा सर्वात जास्तीत जास्त लाभ घ्यावा. 133 वॉर्डमध्ये या सेवेचा लाभ प्रत्येक महिलांनी घ्यावा अशी.